ठाणे बेलापूर रस्त्यावर झालेल्या खुनातील आरोपीला पोलिसांनी केले गजाआड. नवी मुंबई गुन्हे शाखा 1 ची उत्कृष्ट कामगिरी. ठाणे बेलापूर रस्त्यावर झालेल्या खुनातील आरोपीला नवी मुंबई गुन्हे शाखा 1 तर्फे अटक करण्यात आलेली आहे. 4 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा रबाळे MIDC police Thane हद्दीतील बेलापूर ठाणे रस्त्यावर अज्ञात इसमानं सुशीलकुमार रामसजीवन बिंद या 25 वर्षीय तरुणाचा तीक्ष्ण हत्यारानं खून केला होता. याबाबत 6 ऑगस्ट रोजी रबाळे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील मयत तरुण सुशीलकुमार बिंद हा उत्तर प्रदेश येथून 1 ऑगस्ट रोजी मुलुंडमधील आपल्या नातेवाईकांकडे आला होता. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी कळवा इथं मोबाईल दुरुस्तीसाठी जात असल्याचं सांगून तो घराबाहेर पडला, मात्र परत घरी आला नाही. या तरुणाचे 5 ऑगस्ट रोजी प्रेत मिळून आले. त्याच्या खिशातील मोबाईल क्रमांकाच्या आधारे मयताची ओळख पटवण्यात आली.
ते 4 तारखेला रात्री उशिरा किंवा 5ला पहाटे एक स्टॅबिंगचा इन्सिडेंट घडला होता. तो कंट्रोलला रिपोर्ट झाला होता. आपण त्याला रिस्पॉन्ड केलं, परंतु तो प्रेत आपलं जे काही जखमी होता किंवा तो तेव्हा सापडला नाही आपल्याला. सकाळी तो ट्रेस झाला. आपण त्याला हॉस्पिटलला शिफ्ट केला तेव्हा असं काही वाटलं नाही संशय, त्यामुळे आपण ADR दाखल केला होता. पण नंतर PM झाल्यानंतर ते स्टॅब इंजुरी दिसली आपले, शार्प इंजुरी. त्या आधारे आपण रबाळे MIDCने त्या ठिकाणी 302 प्रमाणे किंवा आपण सध्या नवीन 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये तपासामध्ये पोलीस स्टेशन, DB आणि क्राईम ब्रँच हे इन्व्हेस्टिगेशन पॅरलली करत होते. CCTV footage जे काय आपण पाहिले स्पॉटवर, त्याच्यावरून काही सस्पिशियस गाडी आम्हाला दिसली, एक व्यक्ती पण दिसला, तो आपण ट्रेस करत होतो मागील 8-10 दिवस. ते ट्रेस करताना आपल्याला आणखीन एक मोटरसायकल वेगळ्या नंबरची आम्हाला एका ठिकाणी सापडली, पण ती आम्हाला थोडं सस्पिशियस ती पण मोटरसायकल वाटली. मग त्या मोटरसायकल ओनरला आम्ही विचारपूस करता त्यांनी एक व्यक्तीचं नाव सांगितलं, तो हा समीर शेख, जो आम्ही अटक केला आहे, काल ताब्यात घेतलेला आहे. आणि समीर शेखला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तर आणि इंट्रोगेशन केलं तर हे समजलं की तो व्यसनी आहे आणि त्यांनी कबुली पण दिली ह्या गुन्ह्याची. याच्यामध्ये मोटिव्ह जो आहे तो जे स्विगी आणि झोमॅटो ज्यांनी त्या जखमीला मदत करण्याकरता 108ला आणि 100ला कॉल केले होते, त्यांच्याकडून कळलं की मुझे लुटा है असं तो जखमी तेव्हा म्हणत होता. तर याच्यावरून सध्या तरी ते मोटिव्ह जो आहे तो पैसे आणि मोबाईल हिसकावण्याचा असावा असं समोर येत आहे. अजून आता कस्टडी इंट्रोगेशन करून आम्ही वेपन पण रिकवर करणार आहोत आणि खरं मोटिव्ह निष्पन्न करणार आहोत. आरोपीला आपण ताब्यात घेतलेले आणि आज आम्ही ते रिमांड घेणार आहोत.
नवी मुंबई गुन्हे शाखा 1चे पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक सचिन बाराते, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत कुंभार, सहाय्यक फौजदार खैरे म्हात्रे, आतिश कदम, दीपक पाटील, बालाजी चव्हाण, लक्ष्मण कोपरकर, वाघ, दीपक मोरे, निलेश पांचाळ, विश्वास भोई, रवींद्र सानप, विशाल सावरकर यांच्या पथकानं अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली. Bureau report, Police Maza News, Navi Mumbai.